नमस्कार, Rupali's kitchen कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. उन्हाळा म्हटलं की घरोघरी सांडगे, पापड, मसाले याची तयारी सुरू होते. डाळ न भिजवता मिश्र डाळीचे सांडगे कसे बनवायचे याची संपूर्ण रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनेलवर पाहायला मिळेल. यात सांडग्याची चटणी तशीच त्याची रस्साभाजी खायला खूप छान अशी लागते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये या सांडग्याची मस्त चमचमीत रस्साभाजी आमच्या घरी कशी बनते ते पाहूयात. तर इथं गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये घेतलं आहे थोडंसं तेल. सुक्या खोबऱ्याचे काप आपण ह्या तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. तर इथं हे खोबरं मी वाटणासाठी वापरत आहे. खोबरं परतलं की आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथं या प्लेटमध्ये आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर असं मी हे वाटणासाठी वापरत आहे. सेम कढईमध्ये इथं मी घेत आहे एक ते दीड पळी तेल. आता या तेलामध्ये आपण हे सांडगे तळून घेणार आहोत. तर इथं अर्ध वाटी सांडगे मी या भाजीसाठी वापरत आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सांडगे हलकेसे असे तळून परतून घ्यायचे आहेत. हलकासा लालसर कलर येतोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. तळलेले सांडगे आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. यामध्ये मी घेत आहे थोडंसं तेल. गरम तेलामध्ये घालूयात जिरं आणि त्याचसोबत मोहरी. मोहरी तडतडायला लागली की यामध्ये चिरलेला कांदा आपण घालणार आहोत. तर एक मोठा साईजचा कांदा मी चिरून घेतला आहे आणि तो मी ह्याच्यामध्ये वापरत आहे. आपल्याला हा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे, हलका गुलाबी कलर येस तोपर्यंत. यामध्ये घालूयात पाव चमचा हळद आणि एक चमचा घरगुती मसाला. तिखटानुसार तुम्ही मसाला कमी जास्ती करू शकता. यामध्ये आपण आता वाटण घालूयात आणि हे सर्व एकत्र व्यवस्थित हलवून घेऊयात. आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. हे परतताना जर हे कोरडं पडलं तर त्यामध्ये वाटणाचं पाणी ॲड करायचं. तर इथं हे घातल्यावर हे व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेत आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण आता ह्यामध्ये घालूयात आणि एकत्र हे हलवून घेऊयात. मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी आता तळलेले सांडगे घालत आहे आणि एकत्र हे मिक्स करून घेत आहे. सांडगा शिजायला पाणी थोडं जास्ती लागतं, तर इथं मी कोमट पाणी यामध्ये घालत आहे. रसा तुम्हाला किती पातळ घट्ट हवाय त्यानुसार पाणी यामध्ये ॲड करायचं. चवीपुरतं मीठ घातल्यानंतर आपण आता हे एकत्र व्यवस्थित हलवून घेऊयात आणि मग कढईवर असं अर्धवट झाकण ठेवूयात. भाजीला छान उकळी येऊ देऊयात. तर इथं भाजीला मस्त अशी उकळी आली आहे, छान तर्री आली आहे. एकदा आपण हे व्यवस्थित एकत्र हलवून घेऊयात. ह्यातला एखादा सांडगा चेक करून पाहायचा की तो व्यवस्थित शिजलाय की नाही ते, आणि मग गॅस बंद करायचा. भाजी थंड झाल्यावर ती आणखी थोडी घट्ट होते. तर इथं सांडगा व्यवस्थित शिजला आहे. तर अशा पद्धतीने इथं मस्त तरीदार चमचमीत सांडग्याची भाजी तयार आहे. तुम्ही एकदा अशा पद्धतीने भाजी घरी नक्की बनवून पहा. आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.